इथल्या लोकप्रतिनिधीबद्दल जनसामान्यामध्ये किंवा राजकीय नेत्यांमध्ये पण एक रोष आहे आणि कुठेतरी त्यांना बदल हवा आहे त्या अनुषंगाने या सगळ्या गोष्टी घडत आहेत असं दिसतं आहे प्राईमाफिसी असं दिसतं आहे सध्या तरी त्यामुळे ब तो बदल करायच्या अनुषंगाने किंवा त्याचा फायदा घ्यायच्या अनुषंगाने इथे सगळे उड्या मारायचे प्रयत्न करत सगळ्यांनाच शुभेच्छा आहेत परंतु आम्ही त्यांच्या पक्षाच्या भूमिकेबद्दल जास्त काही भाष्य करू इच्छित नाही आमची पक्षाची भूमिका जेव्हा स्पष्ट होईल तेव्हा आपल्यासमोर मांडू चर्चा सुरू आहे एकीकडे आदित्य ठाकरे लढणार दुसरीकडे काय काय चर्चा सुरू आहे तुमची काय आणि शिंदे गट एकमेकांवर आरोप करताय तुम्ही पण एक उमेदवार आहात नाही नाही मी काय सध्या अजून तरी उमेदवार नाही आहे पक्षाची जबाबदारी देईल ती करणारच आहे परंतु एकंदरीत आपापला पक्ष आपापल्या भूमिका जाहीर करत असतो त्यांना तो अधिकार आहे त्याच्यावर मी जास्त भाष्य करू इच्छित नाही परंतु एक गोष्ट खरी की इथल्या लोकप्रतिनिधींबद्दल जनसामान्यामध्ये किंवा राजकीय नेत्यांमध्ये पण एक रोष आहे आणि कुठेतरी त्यांना बदल हवा आहे त्या अनुषंगाने या सगळ्या गोष्टी घडत आहेत असं दिसतं आहे प्रायमाफासी असं दिसतं आहे सध्या तरी त्यामुळे ब तो बदल करायच्या अनुषंगाने किंवा त्याचा फायदा घ्यायच्या अनुषंगाने इथे सगळे उड्या मारायचे प्रयत्न करत आहेत सगळ्यांनाच शुभेच्छा आहेत परंतु आम्ही त्यांच्या पक्षाच्या भूमिकेबद्दल जास्त काय भाष्य करू इच्छित नाही आमचे पक्षाची भूमिका जेव्हा स्पष्ट होईल आपल्यासमोर मांडू श्री गणपती संस्थान महड तालुका खालापूर जिल्हा रायगड श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी सीसीटीव्ही ची नजर आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न